आज आपण पाचव्या अध्यायामध्ये, ज्या पाचव्या अध्यायाचं शीर्षक आहे कर्मसन्यास योग अर्थात कृष्ण भावना भावित कर्म. पुन्हा या अध्यायामध्ये अर्जुन हा थोडासा गोंधळलेला आहे, कारण दुसऱ्या अध्यायामध्ये त्यांनी बुद्धियोगाबद्दल ऐकलं, तिसऱ्या अध्यायामध्ये ज्ञान स्तरावरती कर्माचा त्याग हे त्यांनी थोडं श्रवण केलेलं होतं, आणि चौथ्या अध्याय जेव्हा अर्जुनाने ऐकला किंवा चौथ्या अध्यायातली जी चर्चा आहे त्यामध्ये अर्जुन पुन्हा थोडासा गोंधळून गेलेला की कुठेतरी भगवंत हे कर्माचा त्याग करायलाही सांगतात आणि पुन्हा विरक्तीरहित कर्म करायला सांगतात. त्यामुळे पाचव्या अध्यायाची सुरुवात होते अर्जुनापासून, जिथे अर्जुन म्हणतो की मग संन्यास बरा की विरक्तीपूर्वक कर्म बरं. मग या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की रे अर्जुना, संन्यास आणि विरक्तीपूर्वक कर्म हे दोन्हीही सारखे आहेत, पण या ठिकाणी निष्काम कर्मयोगावरती आधारित कर्म करणं गरजेचं आहे. आणि हा जो अध्याय आहे पाचवा, या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पूर्णपणे हे निष्काम कर्म तेही कृष्ण भावना भावित कसं करावं त्याचं वर्णन करतात. आणि म्हणून आपण जर ह्या अध्यायामध्ये बघू तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला फार सुंदर एका श्लोकामध्ये वर्णन करतायत. ब्रह्माण्णाधाय कर्माणि संग तत्वा करोति यः लिप्यतेन पापेन पद्मपत्र इवांभसः. या ठिकाणी भगवंत म्हणतायत, जो व्यक्ती कर्मफल भगवंतांना समर्पित करून आसक्ती न ठेवता कर्म करतो तो कमलपत्र ज्याप्रमाणे पाण्याने स्पर्शिला जात नाही त्याप्रमाणे तो व्यक्ती पाप कर्माने स्पर्शिला जात नाही. या ठिकाणी मला एक सुंदर उदाहरण द्यावंसं वाटतं. एक माधव नावाचा शेतकरी होता. तो नियमितपणे शेतात जायचा, शेतामध्ये पिकं लावायचा आणि एक वर्ष काय झालं की इतका धो धो मुसळधार पाऊस पडला, त्याची पिकं सगळी नासाडी झाली. आणि पिकांची नासाडी झाल्यानंतर आजूबाजूचे शेतकरी म्हणाले, अरे तुझ्या पिकाची नासाडी झाली. पण पुन्हा दरवर्षीप्रमाणे त्यांनी पुन्हा त्या ठिकाणी बी पेरले आणि तो पिकांची बींची काळजी घेऊ लागला, पिकांची काळजी घेऊ लागला. पण पुन्हा पुढच्या वर्षी मोठा धोधो पाऊस पडला. मग तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी त्याला विचारलं की अरे एवढं तुझं नुकसान झालं तरी पुन्हा तू का करतोस? तेव्हा त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं. तो म्हणाला, या ठिकाणी कर्म करणं किंवा कर्तव्य करणं हे माझ्या हातात आहे, पण त्याचं फळ देणं न देणं हे भगवंताच्या हातात आहे. तेव्हा मी पूर्णपणे भगवंतावर अवलंबून आहे आणि म्हणून मी कर्म करतोय. तसं आपण या ठिकाणी पाहतो की या पाचव्या अध्यायामध्ये अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण तेच वर्णन करून सांगतायत. कृष्ण भावनाभावित कर्म अर्थात निष्काम कर्मयोग म्हणजे काय त्याचं त्यांनी वर्णन केलं. आणि आता पुढच्या काही श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आत्मा म्हणजे काय आहे, भौतिक प्रकृती काय आहे, भगवंत काय आहे याचं वर्णन करून सांगतायत. आणि त्याच्या पुढे मुक्ती कशी मिळते हेही वर्णन करतात. आणि मग ह्या मुक्ती मिळवण्यासाठी काही जण ज्ञानयोगाचा मार्ग पत्करतात, काही जण ध्यानयोगाचा मार्ग पत्करतात आणि काही जण भक्तिपूर्ण सेवेचा मार्ग पत्करतात, हे भगवान श्रीकृष्ण वर्णन करतात. याच पाचव्या अध्यायामध्ये भगवंतांनी काही वेगवेगळ्या योगांची नावं घेतली, पण या पाचव्या अध्यायाच्या सर्वात शेवटी भगवान श्रीकृष्ण वर्णन करतात सर्वश्रेष्ठ योगी कोण आहे. आणि म्हणून भगवान या ठिकाणी म्हणतायत, भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांतिमृच्छति. या पाचव्या अध्यायामध्ये भगवंतांनी एक शांतीसूत्र दिलं आणि हे शांतीसूत्र काय दिलं बरं, की सर्वश्रेष्ठ जीवनामध्ये शांती कोण प्राप्त करू शकतो, की जो भगवंतांना भोक्ता मानतो, भोक्ताराम यज्ञ तपसाम, जो भगवंतांना सगळ्या गोष्टींचा मालक समजतो आणि जो भगवंतांना जवळचा सुहृद मित्र समजतो. आणि अशा पद्धतीने भगवंतांनी या पाचव्या अध्यायामध्ये अर्जुनाला कृष्ण भावनाभावित कर्म करण्यासाठी प्रेरित केलं. आणि आता सहाव्या अध्यायाची सुरुवात होते. बघूया सहाव्या अध्यायामध्ये आता पुढे काय चर्चा होते. हरे कृष्णा.